सिल्लोड तालुक्यामध्ये नुकत्याच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या उमेदवारांचे तालुक्यातील अंधारी येथे जंगी स्वागत करण्यात आले.
या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. या निवडणुकीमध्ये मंत्री अब्दुल सत्तार यांच्या पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. याच निवडणुकीमध्ये अंधारी येथील दिग्गज उमेदवार, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष केशवराव तायडे, सुनील कुमार पाटणी हे दोघे विजयी झाले आहेत. यावेळी अंधारी गावामध्ये विजयी जल्लोष साजरा करण्यात आलाय. विजयी उमेदवारांचे गावात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करत, गुलालाची उधळण करत, ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून विजयी मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी विजयी उमेदवारांचे ठिकठिकाणी औक्षण देखील करण्यात आले, तर काही ठिकाणी फुलांचा वर्षाव करण्यात आलाय. विठ्ठल मंदिराजवळ विजयी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. विजयी उमेदवार केशवराव तायडे आणि सुनील कुमार पाटणी यांनी मतदारांनी सर्व पॅनलला भरभरून मतदान करून विजयी केल्याबद्दल मतदारांचे आणि सहकाऱ्यांचे आभार मानले. अकबर खान, MCN news, Andhari, Sillod.
मी सुनील कुमार पाटणी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री श्री आमदार नामदार अब्दुल सत्तार साहेब यांनी मला उमेदवारी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. तर सर्व विजयी उमेदवाराचे अभिनंदन. तसेच सर्व मतदार बंधू व भगिनींनी आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे फार फार धन्यवाद.